भिडेपूल मेट्रोच्या कामांमुळे बंद करण्यात आल्यामुळे रोज सकाळी व संध्याकाळी नारायणपेठ महानगरपालिका मार्गे नदीपात्रातून कर्वेनगर, कोथरूड, वारजे, माळवाडी भागाकडे जाणारे कामगार, चाकरमाने, क्लासेसचे विद्यार्थी जवळचा मार्ग म्हणून झेड ब्रिज या रोडने जाण्याचा प्रयत्न करतात. पण सगळीकडून येथे पूल जेथे चालू होतो तेथे एकदम वाहन चालकांची गर्दी कायमच होत असल्याने वाहतुकीचा खोळंबा होऊन हाल होत आहेत. नेहमी गाड्या उचलणारे वाहतूक हवालदार या समस्येवेळी मात्र गायब झालेले असतात. तरी प्रशासनाने भिडे पूल लवकरात लवकर खुला करावा असे वाहन चालकांनी सांगितले.
हा झेड ब्रिज आहे. या ठिकाणी कायम संध्याकाळच्या वेळेला गर्दी होती. कोणतेही ट्रॅफिक हवालदार या ठिकाणी दिसून येत नाही. या गाड्यांमुळे, खाऊगल्लीमुळं संपूर्ण ट्रॅफिक जाम होत आहे. आपण पाहताय लोकांची कशी तारांबळ झालेली आहे. मेट्रोतली लोक सुखी आहेत, परंतु रोडवरून चालणारी जी लोकं आहेत, जे चाकरमाने आहेत, त्यांना मात्र हा भयानक त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासन, महानगरपालिका याकडे पाहणार आहे की नाही?
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.